घुमके काय
दा सकळा दिवन घरच्या बेलवा पिरा सिद्धा महादसऱ्या कळसालिंगा बोंबले भरणी तो आज 12 पंचायतन देव. तेव्हा तू जळाचा थाळ केलाय चतुर्सीमा काढलं खाताभूताची मर्यादा बांधले देव पंचाक्री तू पुरयेचो मारिंगण त्याप्रमाणे आज तू कांदवेवस नितकारी. ज्याप्रमाणे देवा तुझ्या येलीची फळा आज अमृताचा फळ पूर्वाचेर दवरून मागणा मागतं. आज जो कोणी देवा आज त्यांच्या जमिनीक आज हडप केल्ले आहात ते हडप करणारे जे मनीस आहात
ते प्रीतम रेड्डी, अगरवाल आणि घई.
प्रीतम रेड्डी, अगरवाल, घई हे तीन मनशांनी देवा आज ह्या लेकरांच्या तकलेर हात पुसान ह्यो जमनी हडप केल्ल्यो आहात आणि जमनी हडप करून आज थोल्ल्या वाडाकडे जाण्यासाठी रस्तो आमकां बंद केल्लो, ह्या वाट बंद केल्ली आहा. तूं थोल्ल्या वाडा वयल्या आणि चारय सिमीच्या आज जो काय देवा आज ते जमनी हडप करणारे जे आहात न्हू तेंचो तूं सोद घेतला. त्याचप्रमाणे <coughs> मागता आज जो ह्या लेकरांकडे आज त्या जमनीसून काही कोणी काहीतरी त्रास केल्लो आहात ते पंचायत आसूं किंवा मिनिस्टर आसूं आज तेंच्यांनी भितर हातभार लावन जे हे जमनी हडप करपाक तांकां जो पाठिंबो दिल्लो आहा तेंचोय तूं सोद घेतलो. आनी ह्या तिगांयक आनी त्या पंचायत कोण आहात तांकां सरपंच पंच आसूं किंवा देवा मिनिस्टर आसूं तेंचो सोद तूं घे आनी ह्या अमृताचो फाळ दवरला तो पूर्ण पावन करून आज तेंचो सोद घेतले अशी तुजे कडेन मागणी.
पंचायतनान सरपंच, पंच हे जितके.
श्रीराम शेट्टी ब्राह्मणा मोरजादेवी घुमके काय दाळ सकाळ
दा सकळा दिवनघरच्या बेलवा पिरा सिद्धा म्हादसऱ्या कळसालिंगा बोंबले भरणी तू आज 12 पंचायतन देव.
बेलवा सिद्धा सहस्र कळसालिंगा बबले बरणीचा 12 पंचायतन देव.
देवा तू जळाचा थाळ केलंय चतुर्सीमा काढलंय खाताभूताची मर्यादा बांधले देव पंचाकरी तू पुरयेचो मारिंगण त्याप्रमाणे आज तू कांडिवस नितकारी.
देवा तू जळाचा तळ केले चतुर्थी महाकाल खातापुताची मर्यादा बांधले पंचायत मारिंग.
आज तुझ्याकडे मागणा मागता आज तुझ्या येलीची फळां हंय येवन जमान देवा ह्या गाराणा घातलेला आहा. ह्या लेकरांकडे जो काय खोटेदार आहा काय जातकास आहा ती जमीन मेळच्यासाठी काहीतरी चाळो मेळो लायिल्लो आहा. ह्या लेकराकडे ह्यांची वाचा फोडची न्हू म्हणान तर देवा पूर्णपणान तांकां सूख दिवन आज देवा पूर्णपणान तांकां सूख दितले तूं आज पुर्वा आनी ह्या लेकरांचो सगळ्यांचो सांबाळ करतले आनी तेंच्या मनात धादोस करून तांकां सुखाचो मार्ग दितले हेची तुजे कडेन मागणी. हो म्हाजो प्रश्न भौसाचो आहा. भौसाचो आहा म्हणटकीच म्हाज्या ह्या चतुर्शिमेचे हे चारय मानकारी जे आहात चोल्ल्यावाडा वयलो सावनयांतलो त्याच प्रमाणे सिद्धापीर आनी आज म्हाजी सटी आई ह्या गांवाची राखणदारी. पण चोल्ल्यावाडा वयलो जो आहा तो मांद्र्याचो आनी मोरजेचो राखणदार. आज त्या राखणदारा कडेन जर वयतलो जाल्यार आमकां पंचायतन देवस्थानाचो जो काय मान आहा तो मान घेवन आमकां त्या थंय वचचा पडटा. आज पस्कुरांक तो तरल आसूं म्हार आसूं किंवा कोणें आसूं पण आमकां दोगांयक वचान थंय गाराणां घालुचा पडटा तरलाक आनी आमकां.
तर तुमच्याकडे आज जो प्रश्न मांडतोय मी, आज जी जमीन आहा ती जमीन आज ही लेकरांची, त्या जमनीसून आमकां वचोंक वाड आसली धाकटी आनी त्या वाटेन आमी थोल्ल्या वाडा कडेन वता आसलो. तर आज ती वाटय बंद केली आनी त्याच प्रमाणे त्या वाटेन रस्तो करून आज आमकां त्या वाटेन वचोंक दिना ना.
गेट.
तर आज ताका गेट घातलेली आहा, गेटीर गेल्या नंतर ते वॉचमॅन आहा ते तुमकां भितर वचपाक रायट ना, आणखी काय ना, खूप काय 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 बडबडटा आनी फोटो काडटात आनी केशी करतात.
आनी फोटो काडटात आनी केसीक घालतात.
तर आज पूर्णपणान तुमकां मागणां मागता मी, आज जा काय आहा ह्या आमच्या बारीक लोकांचेर जो काय हो शेय दवरलेलो
हायकोर्टाक लायतात, सिवील कोर्टाक लायतात
अन्याय जाता.
आहा काय तो शेय पूर्णपणान मोकळो जावंक जावो म्हणून आमी ह्या सगळा केल्लो आहा.
आनी तेचेर आमदारान, मांद्रे मतदारसंघाच्या आमदारान हेचेर लक्ष आनी डॉक्टर Pramod Sawant आन
आनी तर Pramod Sawant
सावंतान असो तेंच्यांनी आश्वासन दिली ती पुरी करची अशी तुमच्या कडेन मागणी मागता आनी म्हाजे चार शब्द सोंपयता.
आमकां न्याय मेळोवन दिलो.
जमीन ही हडप केल्ली आसा आनी जे प्रॉपर्टीन जर आमी वयतलो जाल्यार आमकां ते वचांक दिनात. इतकी वर्सां केस चलता, 14 वर्सां जाली, तेचेर कोणीच हें करूंक ना, काम बंद आसलां. आनी काल जो हो सरपंच जालो हेणी एनओसी दिली आनी तेणी काम स्टार्ट केलां. सगळ्यांक फोडून घालून तेणी विल्हेवाट लायली जमनीची, अख्खो दोंगर फोडलेलो आहा.
आख्खो दोंगर पडलेलो आहा.
त्या वखता हेचेर गव्हर्मेंटान आनी आमच्या आमदारान लक्ष घालून, तसोच Pramod Sawant आन भितर लक्ष घालून ह्या गरिबांक आमकां न्याय दिवचो इतकेच हेंचे कडेन मागता.
हेचेर गव्हर्मेंटान, सरकारान लक्ष दिवचें आनी ती जी गेट घातलेली आहा देवाच्या वाटेची, ती सरकारान बेगीच्या बेगी काडून उडोवपाची
ती गेट काडून उडोवची इतकेच मागता. ते गेटीचेर कॅमेरे लायले आसात, फोटो काडटात आनी आमचे केसी करतात, हायकोर्टाक वयता आनी खंय वयता.
केशी करता.
तेन्ना आमी कितें करचें? गव्हर्मेंटा शिवाय आमकां खंय आनी आसरो ना.